आपण बघताय maharashtra deshai ABP माझावर आणि आता बातमी येते कोल्हापूरमधून. आधी nagpur, मग nashik, पुण्यातलं yavat या सगळ्यानंतर आता क्षुल्लक कारणावरून कोल्हापूरमध्ये राडा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. काल रात्री हा दोन गटामध्ये तुफान राडा झालेला होता आणि ज्याच्यामध्ये काही जण जखमी देखील झालेले आहेत आणि अतिशय क्षुल्लक कारण होतं ज्याच्यामध्ये हा प्रकार घडला आणि आता तिकडे शांत परिस्थिती आहे. मात्र शुक्रवारी kolhapur शहरातल्या siddharthnagarमध्ये रात्री दोन गटात तुंबळ हाणामारी, दगडफेक आणि जाळपोळ पाहायला मिळाली. रस्त्यावर फलक आणि sound system लावण्यावरून हा दोन गटातला वाद भडकला. त्याचं रूपांतर तुफान राड्यामध्ये झालं. जमावाने दिसेल त्या वाहनाची तोडफोड केली. मालवाहतूक रिक्षा, टेम्पो उलटून टाकले, पेटवून दिले. दगडफेकीत पोलीस कर्मचाऱ्यांसह 10 जण जखमी झाले. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीमार केला. रात्री उशिरापर्यंत हा सगळा प्रकार सुरू होता. दगडफेकी प्रकरणी 100 ते 150 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दोन्ही गटांच्या प्रमुखांची शांतता बैठक घेतली आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कोल्हापूरमध्ये नेमकं काय घडलं ते आता जाणून घेऊया.
कोल्हापूरमध्ये नेमकं काय घडलं ते पाहूया. राजेबाग स्वार फुटबॉल क्लबचा शुक्रवारी वर्धापन दिन होता. वर्धापन दिनानिमित्त दुपारी sound system लावली होती. भला मोठा फलक आणि sound system siddharthnagar कमानीजवळ लावल्याने रस्ता व्यापला होता. siddharthnagarमधील नागरिकांनी पोलिसांना ही sound system बंद करायला लावली. रात्री 9:45च्या सुमाराला siddharthnagarात एक तरुणांचा जमाव शिरला. या जमावाने दिसेल त्या वाहनांची तोडफोड सुरू केली. मालवाहतूक रिक्षा, टेम्पो जमावाने उलटून टाकले, जाळून टाकले. समोरच्या बाजूने हल्ला झाल्याचं समजताच siddharthnagarचे तरुण घराबाहेर पडले. siddharthnagarच्या दिशेने 2 पेट्रोल बॉम्ब फेकल्याचा आरोप केला जातोय. यानंतर रात्री दोन्ही बाजूच्या जमावाने एकमेकांवर तुफान दगडफेक केली.
दरम्यान कोल्हापुरातल्या या प्रकारासंदर्भात स्थानिकांचं काय म्हणणं आहे, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
कोल्हापुरातील siddharthnagar परिसरामध्ये काल तुफान दगडफेक झाली. दोन्ही गटामध्ये या ठिकाणी दगडफेक झाली आणि इथले नागरिक आपल्यासोबत आहेत.
पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून ते सगळं बंद पाडलं. डॉल्बी जप्त केला, लाईटिंग होतं काहीतरी, ते स्ट्रक्चर काढून घेतलं आणि शांततेचा माहोल त्यांनी पहिले पार पाडला. त्यानंतर संध्याकाळी त्यांनी परत फ्लेक्स लावून ढोल ताशे आणून त्या गोष्टी त्यांनी वरदान नेऊन जसं होतं तसं करण्याचा प्रयत्न केला. संध्याकाळी 9:30 नंतरनं काही गट नाचत नाचत दारूच्या नशेत त्यांनी दगडफेकची सुरुवात केली. त्यानंतर दोन्हीकडनं त्या गोष्टी घडत गेल्या. पोलीस प्रशासनानं तात्काळ कारवाई करून दोन्ही समाजांना शांत करण्याचा प्रयत्न केला.
ह्याच्यापूर्वी एवढे वर्ष आम्ही इथं राहतोय, पण असं प्रकार कधी घडलेला नाही. पण अलीकडची जी तरुणाई आहे ते व्यसनाधीन झाल्यामुळं ह्या गोष्टी काही घडल्या गेलेल्या आहेत. काही ठराविक ग्रुप जो आहे हा एक्झॅक्ट तसं बघेल तर हा समाज आमचा इकडच्या बाजूला, तो समाज त्यांच्या तिकडच्या बाजूला आहे.
एकमेकांशी.
हा, आणि एकमेकाशी चांगल्या पद्धतीनं आहे.
सकाळी पोलीस प्रशासनानं जी काय असतं ते स्टेज वगैरे काढून घेतलेला, पण रात्री आम्ही कामावरून येताना घरी जाताना इथं काहीतरी गोंधळ चाललेला. त्याच्यानंतर काही लोक आलीत आणि दगडफेक करून गाड्या जाळपोळ करून लोकांना मारहाण वगैरे करण्याचं चालू केलं. प्रशासनाने सहकार्य केलेच आणि सलोख्यांना घेऊन हा विषय मिटवावा हीच अपेक्षा.
काही तरुणांच्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. मात्र आम्ही या ठिकाणी पूर्ववत शांततेनेच एकमेकांबरोबर राहणार अशा पद्धतीचं आश्वासन देखील इथले नागरिक देताना पाहायला मिळतात. Vijay Kesarkar, ABP Majha, Kolhapur.
दरम्यान राज्यभरात या वर्षभरामध्ये तणावाच्या घटना नेमक्या किती ठिकाणी घडलेल्या आहेत ते बघूया.
मार्च 2025, महाल, nagpur, खुलताबादमधल्या औरंगजेबाच्या कबरीच्या वादाचे पडसाद. दोन गटात तुफान दगडफेक, जाळपोळ. एप्रिल 2025, nashik, अनधिकृत दर्गा काढण्यावरून वाद. ऑगस्ट 2025, yavat, Pune, social मीडियावरील पोस्टमुळे तणाव. yavatमध्ये दोन गटात दगडफेक, जाळपोळ. जवळपास 5 ते 6 दिवस शहरात जमावबंदी.
आता बातमी मुंबईमधल्या एका आंदोलनाची आहे, कारण मुंबईमध्ये